भारतीय संघ बॅटिंग करत असताना आपला फलंदाज लवकर बाद व्हावा असं वाटतं का कधी आपल्याला? पण 83च्या वर्ल्ड कपमध्ये इंग्लंडबरोबर खेळत असताना असं कुठेतरी वाटलं की मोहिंदरला आज जमत नाहीये, मोहिंदरने बाद व्हावं आणि संदीप पाटीलला संधी द्यावी, कारण संदीप पाटील पॅड लावून बसलेला मी पाहत होतो आणि मोहिंदरकडून धावा होत नव्हते. मोहिंदर धावचीत झाला. हा शाप होता की वरदान, पण ते वरदान ठरलं, कारण संदीप पाटील आला आणि त्यांनी जी बॅटिंग केली त्यांनी इंग्लंड पराभूत झालं. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri तुमचं स्टोरी टेलच्या ह्या पॉडकास्टमध्ये मी स्वागत करतो. इंटरेस्टिंग मॅचेसबद्दल आपण ह्या कार्यक्रमात बोलत असतो. मला आणखीन दोन इंटरेस्टिंग मॅचेसबद्दल बोलायचं आहे. खरं तर एकच त्यातली जास्त महत्त्वाची, वर्ल्ड कपमधली. गेल्या वेळेला मी कपिल देवच्या झिम्बाब्वे विरुद्धच्या 175 धावांबद्दल बोललो होतो. आज एक पाऊल आपण आणखीन पुढे टाकूया. तिथून पहिल्यांदा त्या 175 धावांनी पहिल्यांदा भारतीय संघाकरता वर्ल्ड कपचा दरवाजा उघडला. तरी पुढे तीन महत्वाचे दरवाजे होते. त्यातला एक दरवाजा होता तो ऑस्ट्रेलियन संघाच्या घरातून जात होता. म्हणजे आपल्याला ऑस्ट्रेलियन संघाला हरवायचं होतं आणि आपण त्या ऑस्ट्रेलियन संघाला हरवलं. आपलं एक नशीब पण होतं की त्यांचा जो कॅप्टन होता किम huges, तो दुखापतीमुळे संघाच्या बाहेर पडला आणि ती मॅच बघता बघता आपण आपली केली. म्हणजे कुणालाही असं वाटत नव्हतं की भारतीय संघ ऑस्ट्रेलियाचा तब्बल 118 धावाने खात्मा करेल. आणि ती किमया घडवून आणली होती बिनी आणि मदनलाल या दोन गोलंदाजांनी. बिनी आणि मदनलाल सारखे गोलंदाज ऑस्ट्रेलियातना शेकड्याने सापडतील. त्या दोघांना त्यांच्या संघात जागा सुद्धा मिळणं कठीण होईल. पण ह्या वर्ल्ड कपमध्ये ह्या दोघांनी ऑस्ट्रेलियन फलंदाजीचं
Sample complete. Ready to continue?